नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's Marathi kitchen तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज डब्यात काय, तर आज डब्यात आहे कमी वेळात कमी साहित्यात झटपट तयार होणारी चटपटीत अशी सुकी भेंडी मसाला. आणि तुम्हीही कमी वेळामध्ये पटकन बनवू शकता, कोणतीही पूर्वतयारी न करता कमी वेळात ही सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी झटपट होणारी रेसिपी आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग ही सुकी भेंडी मसाला कसा बनवायचा ते बघूया. तर सुरुवातीला आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे खूप मोजकं साहित्य आहे. टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, लसूण आणि काही मसाले आहेत. त्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता साहित्य बघितलं, आता फोडणीची तयारी करूया. भाजीला फोडणी देऊया. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल घातलं. तेल थोडंसं जास्त घातलं की भाजी एकदम चमचमीत होते, चवीलासुद्धा खूप छान होते. कारण या भाजीमध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही किंवा त्याची ग्रेव्ही वगैरे काहीच बनवायची नाही. तेल तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान फुलल्यानंतर यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण करपू नये त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि छान रंग येईपर्यंत तांबूस रंगावरती हा लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. त्याचबरोबर कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. त्याचा कढीपत्त्याचा फ्लेवर या भाजीमध्ये खूप छान येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान रंगावरती परतून घ्यायचा आहे. आणि इथे मी पाव किलो भेंडी अशा पद्धतीने ही कट करून घेतलेली आहे. भेंडी चिकट होऊ नये त्यासाठी भेंडी ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ती व्यवस्थित सुती कापडाने कोरडी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर भाजी आपण करत असताना 1-2 मिनिटं किंवा 5 मिनिटं अगोदर तुम्ही ती भेंडी कट करून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ जर तुम्ही भेंडी कट करून ठेवली तर त्या भेंडीलासुद्धा एक चिकटपणा येतो. त्याचबरोबर भेंडी तुम्ही तेलामध्ये घातल्यानंतर त्यावरती तुम्ही मीठ घातलं आणि झाकण ठेवून जर भेंडी वाफवली तर ती भेंडीसुद्धा चिकट होते. त्यामुळे भेंडीची भाजी बनवत असताना 5 मिनिट अगोदर तुम्ही भेंडी कट करून घ्यायची आणि त्या अगोदर म्हणजे स्वच्छ धुवून सुती कापडाने ती पुसून घ्यायची, म्हणजे ती अजिबात चिकट होत नाही. आता या कांद्यासोबत आपण ही भेंडी छान परतून घेऊया. यावरती अजिबात आपण मीठ घातलेलं नाही.
1-2 मिनिटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भेंडी या कांद्यासोबत छान परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कांदासुद्धा हलका गुलाबी झालेला आहे, भेंडीसुद्धा छान कांद्यासोबत परतली गेलेली आहे. आता यामध्ये आपण एक टोमॅटो त्यातलं बी काढून अशा पद्धतीने स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला यामध्ये ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही टोमॅटो प्युरी घालू शकता किंवा जे मसाले आहेत ते दह्यामध्ये मिक्स करून ते सुद्धा वापरू शकता. त्यामुळे या भाजीला ग्रेव्ही टेक्स्चर येतो. पण इथे मी अगदी सुकी झटपट तयार होणारी भेंडी बनवणार आहे की तुम्ही सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी अगदी सहज कमी वेळात बनवून देऊ शकता. आता टोमॅटोसोबत भेंडी आपण छान परतून घेतलेली आहे. आता वेळ आहे ह्या भेंडीला चटपटीतपणा आणण्यासाठी आपण मसाले ॲड करून घेऊया. तर मसाल्यामध्ये काय काय घातलेलं आहे त्याचं डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन ते चेक करू शकता. आता यामध्ये आपण पाणी अजिबात घातलेलं नाही, पण कोरडे मसाले आपण यामध्ये घातलेले आहेत, तर ते आपण सुरुवातीला या भेंडीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मसाला जर तळाशी चिटकला जात आहे किंवा करपला जाईल असं तुम्हाला वाटतं, अशा वेळी यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आहे. त्यापेक्षा जास्त घालायचं नाही, कारण ही भेंडी आपण सुकी बनवत आहोत. फक्त हा मसाला तळाशी चिटकू नये किंवा तो करपला जाऊ नये त्यासाठी आपण या ठिकाणी पाणी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून आपण एक 5 ते 7 मिनिटं वाफ देऊया. भेंडी ऑलमोस्ट आपली शिजलेली आहे, कारण ती कांद्यासोबत टोमॅटोसोबत आपण छान परतून घेतलेली आहे आणि त्यावेळेस ती भेंडी ऑलमोस्ट 60 ते 70% शिजलेली आहे. 5 मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता भेंडी अगदी सॉफ्ट झालेली आहे आणि आपण यामध्ये थोडंसं पाणी घातल्यामुळे तळाशी अजिबात हा मसाला चिटकलेला नाही, त्यामुळे मसाला करपला जाणार नाही आणि भेंडीसुद्धा अगदी छान त्या मसाल्यासोबत कोट होऊन ती छान वाफली जाते. भेंडी तयार झाली, पण मेन इन्ग्रेडियंट राहिलेला आहे तो म्हणजे मीठ. तर यामध्ये आत्ता आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता या भाजीमध्ये तुम्हाला कुठेही चिकटपणा दिसत नाही, भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून तुम्ही जर ही भाजी बनवली तर ती एकतर झटपट तयार होते, कमी वेळात तयार होते, कमी साहित्यात तयार होते आणि ती अजिबात चिकट होत नाही. तर आपली भाजी तयार आहे. तर थोडीशी गार्निशिंग आपण करून घेऊया. तर यावरती फ्रेश बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. यामध्ये तुम्ही कसुरी मेथीसुद्धा घालू शकता, तीसुद्धा खूप चविष्ट लागते, पण इथे मी आज कोथिंबीर वापरलेली आहे. तर अशा पद्धतीने चटपटीत अशी कमी साहित्यात कमी वेळात चिकट न होणारी सुकी भेंडी मसाला तयार आहे.
आहे की नाही मग झटपट तयार होणारी मस्त चटपटीत अशी मसाला भेंडी. तर आजच्या डब्यातील ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. उद्याच्या डब्यात काय आहे ते पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.